बघ की कसला टिकाव लागला, पाईपलाईनचं काम घेतलंय म्या. लय कानावनं गेलं बाबा, टिकावच लागला असता माझ्या टकुऱ्याला. हातावला हाताला लागलं, कानावनं गेलं बाबा, कच्चार्थ गेलं. तुला काय करणार आहे बापाच्या जेवाव? घेतलंय पाईपलाईनचं काम, 400 रुपयाला पाईप घेतलाय, परवडतंय बरं का. काय करतो बसण्यापेक्षा. केलतो महादेवाला शिंगणापूरला, थांबलोया. मला बुलेटची सवय आहे बरं का, पण आता ह्या गाडीने मनकं दुखत्यात म्हणलं व्हायचं आराम करावं. लय नाटकं करणं का तसलं काळं तोंड घेऊन. तुला नीट सांगतोय मग, माझ्याकडे बी मग 10-5 पोरं आहे ती मग दाखवेल मग. आता कसा माग केलं तोंड. ही गोलवलं बरं का तुला, जाऊ नका त्याच्या बरं. ए हो बाजूला, निवळ होकाड आहे काताड कुठलं, सर बाजूला. तुला नीट सांगतोय मग ते गोल देल टाकून मग. ऐकत नाही, कुठनं येते ते कसले तोंडाची. ए खा किरक्या खा, खायचं याड नाही नसतं, वरचं खायचं कुरकुरं बिस्किट शेलक पाहिजे ला कॅन नक सफरचंद नक.